Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी सुकी भेंडीची भाजी. अगदी झटपट तर होईल, पण लसुणी भेंडी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. वरण भात असेल, आमटी भात असेल तेव्हाही आपण पटकन बनवू शकतो किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी भेंडी घेतली आहे. 250 ग्रॅम एवढी भेंडी मी चांगली ताजी फ्रेश पाहून घेतली. भेंडी निवडताना मस्त अशी एकसारखी भेंडी निवडायची या पद्धतीने, हे पहा. आणि भेंडी मस्त ताजी टवटवीत हिरवीगार पाहून घ्यायची. आता ही सर्व भेंडी आपण धुवून घेऊयात. भेंडी इथे मी सर्व धुवून घेतली, हे पहा. आणि आता भेंडी आपण एका कॉटनच्या रुमालाने पुसून घेऊयात. कॉटनच्या कपड्याने अशीच भेंडी जर चांगली कोरडी करून घेतली तर अजिबातच चिकट होत नाही. तर रुमालाने मी अशी सर्व भेंडी एकसारखी पुसून घेतली आहे. कॉटनच्या कपड्याने पटकनही पुसली जाते आणि भेंडी लवकर कोरडीही होते. तर सर्व भेंडी मस्त अशी पुसून घेतली. तोपर्यंत आपण भेंडी थोडीशी बाजूला ठेवूयात आणि भेंडीसाठीचे लागणारे साहित्य पाहूयात. किंवा भेंडी आपण एक 5-1 मिनिटासाठी पंख्याखाली ठेवून दिली तरीही अजून जास्तीचं पाणी असेल किंवा थोडाफार ओलावा असेल तोही कमी होऊन जाईल. तर भेंडीसाठी मी इथे एक पाववाटी एवढे शेंगदाणे, एक 5-6 लाल अख्ख्या सुक्या मिरच्या आणि एक 20 ते 25 लसण पाकळ्या घेणार आहे. त्यासाठी मी एक लसणाची गाठ घेतली. लाल अख्ख्या सुक्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता तुमच्या आवश्यकतेनुसार. आता इथे गॅसवर तवा ठेवून घेतला. यात शेंगदाणे घालून मध्यम ते मंद आचेवर साल तडकेपर्यंत भाजून घेऊयात. थोडेसे शेंगदाणे असे खरपूस व्हायला लागले की आता काढून घेऊयात. आणि ह्याच गरम तव्यावर आता घालूयात आपण अख्खी लाल सुकी मिरची. ही मिरची तिखट नाही आहे, मस्त अशी गावरान मिरची आहे. गॅस मी मंद आचेवर केला आहे. इथे आपल्याला ही मिरची जास्त भाजायची नाही आहे, अगदी अशी गरम करून घ्यायची, थोडीशी शेकून घ्यायची आहे. म्हणजे वातट आहे तर म्हणजे कुटताना किंवा मिक्सरला फिरवताना लवकर बारीक होते. जर वातट असली तर खूप जाड अशी त्याची साल राहते, मग अर्धवटच मिरची काढली जाते किंवा मिक्सरला फिरवतानाही मोठे मोठेच तुकडे राहतात. तर आता मिरचीही मी थोडीशी शेकून भाजून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात घातली. त्यानंतर थोडंसं मीठ घातलं आणि आता सुरुवातीला हे आधी थोडीशी मिरची फिरवून घेतली. एकदमच जर आपण शेंगदाणे मिरची घातली तर मग मिरची थोडीशी जाडसर राहते, म्हणून थोडंसं अर्धवट मिरची फिरवून घेतली. त्यानंतर आता शेंगदाणे घातले, चालू बंद करून अर्ध्या मिनटासाठी फिरवून झालं की त्यानंतर आता लसूण पाकळ्या घातल्या. झाकण बंद करून पुन्हा चालू बंद करून काही सेकंदांसाठी आपण एकदा फिरवून घेऊयात. आणि आता लसूण, मिरची आणि शेंगदाणे आपले एकसारखे वाटून झाले आहेत. हे पहा, अजिबात मिरची जाडसर राहिली नाही किंवा लसूण पाकळी अख्खी नाही आहे किंवा शेंगदाणेही अगदीच अर्धवट नाही आहेत. तर हे पहा, या पद्धतीने एकसारखी ही शेंगदाणा, मिरची, लसूण वाटून झाली. आता भेंडीसुद्धा आपली मस्त अशी कोरडी झाली. भेंडी चिरून घेऊयात. देठाकडचा भाग काढून घेतला.
आणि भेंडी आता चिरून घेऊयात. तर मी इथे गोल किंवा अशी बारीक भेंडी चिरणार नाही, तर 1 इंचामध्ये अशी तुकड्यांमध्ये चिरणार आहे. हे पहा, 1-1 इंचाचे असे तुकडे केले. पाठीमागचा शेवटचा भाग नको असेल तोही असा काढून घेतला आणि त्यानंतर आता अशा 4 भागांमध्ये भेंडी चिरूया. तर अशी उभी बारीक अशी भेंडी चिरून घेतली. 1-1 इंचाचे असे तुकडे करून या तुकड्यांमध्ये असे 4 भाग करायचे, म्हणजे एकसारखी बारीक अशी भेंडी ही चिरली जाते. तर अगदी याच पद्धतीने मी इथे सर्व ही भेंडी चिरून घेतली आहे. सुरुवातीला 2-3 भेंड्या अशा 1-1 इंचात चिरून घ्यायचे, 1-1 इंचाचे असे तुकडे करायचे आणि त्यानंतर 4-4 फोडींमध्ये करून अशी मी लांब भेंडी इथे चिरून घेतली. लांब पातळ अशी भेंडी सर्व चिरून झाली. तर याच पद्धतीने मी इथे भेंडी चिरून घेतली. भेंडी घेताना अशी जास्त लहानही घेऊ नये किंवा जास्त मोठीही भेंडी घेऊ नये, मध्यम अशीच भेंडी घ्यायची. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात एक मोठा चमचा एवढे तेल घातले. तुम्ही हवं तर इथे जिरेही घालू शकता, माझ्याकडे आज जिरे संपले तर लसूण घालून घेते. तर आपण अर्धा लसूण मिरचीसोबत वाटला होता आणि अर्धा लसूणच्या मी अशा पाकळ्या करून घेतल्या, थोड्याशा ठेचून घेतल्या आणि मग नंतर तेल गरम झाल्यानंतर लालसर लसूण झाला की कढीपत्त्याची पानं घातली आणि यातच आता ही चिरलेली भेंडी घालूयात आणि मोठ्या आचेवर भेंडी एकसारखी परतवायची. एक 2 ते 3 मिनटं भेंडी मोठ्या आचेवरच परतवून परतवून घ्यायची. आता तुम्ही पाहू शकता भेंडीचं प्रमाण कमी झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे भेंडी इथे थोडीशी मऊ अशी झाली आहे. आता मात्र गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून यावर हवाबंद असं झाकण ठेवायचं, कुठूनही वाफ गेली नाही पाहिजे. आणि 3 मिनिटांसाठी मी झाकण ठेवले, काढून घेतले. आता तुम्ही पाहू शकता भेंडी इथेच आपली एक 80% एवढी शिजली आहे, पण अजिबात तार तुटत नाही आहे. हे पहा, कुठेही चिकट अशी भेंडी वाटत नाही. आता इथे चवीनुसार मीठ घालून घेतलं. आपण आधीही थोडंसं मीठ वापरलं होतं मिरचीत घालताना, म्हणजे मिरची लवकर दळल्या जाते म्हणून एक पाव चमचा एवढं मीठ तेव्हा घातलं होतं आणि आता चवीनुसार सोबतच थोडीशी पाव चमचा एवढी हळद घालून हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. म्हणून मीठ इथे थोडंसं अंदाजाने घाला. आता सर्व हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया दाण्यांसह कुटून घेतली होती मिरची लसूण. आता शेंगदाणे आणि मिरचीचं जे हे कूट आहे ते आपण या भेंडीत एकसारखं मिक्स करून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून चांगलं हे परतवून परतवून घेतलं. एक 2 ते 3 मिनटं चांगलं असं परतवून घ्यायचं आणि मस्त असं परतवून झाल्यानंतर आता गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून अजून काही सेकंदांसाठी आपण यावर झाकण ठेवूयात.
आणि झाकण ठेवून 20 ते 30 सेकंदांनंतर पुन्हा झाकण काढून घेऊयात. तर मस्त अशी भेंडी आपली इथे मोकमोकळी आणि मस्त अशी अजिबात तार तुटत नाहीये. हे पहा, सुटसुटीत अशी भेंडी आपली तयार झाली. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूयात आणि गरमागरम भेंडी आपण सर्व करूयात. डाळ भात असेल, आमटी भात असेल किंवा कुठलीही पातळ भाजीसोबत ताटात एखादी भाजी कमी आली तेव्हाही आपण ही चटपटीत आणि चमचमीत अशी लसुणी भेंडी बनवू शकतो किंवा टिफिनसाठीही पटकन तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी लागते. शक्य असेल तर अशी अख्खी लाल मिरचीत कधी भेंडी बनवून बघा, खूपच मस्त लागते. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.